मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरीत मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला अचानक आपलं वजन कमी करून फिट राहण्याचं जणू वेडच लागलं होतं. लोक मला या परिवर्तनाचं कारण विचारतात तेव्हा मी हसून उत्तर देते. माझा राहुल आता 11 महिन्यांचा झाला आहे. आता वजन कमी केलं नाही तर कधीच कमी होणार नाही. गेल्या 15 दिवसांपासून मी माहेरीच होते. आजही रवी मला परत न्यायला आला होता, पण यावेळेसही मी जाण्यास नकार दिला. अगं तू नाराज तरी कशावरून आहेस? रवीने कित्येक वेळा मला हा प्रश्न विचारला, पण मी मात्र गप्पच होते. सध्या माझी मानसिक अवस्था खराब आहे रवी. मी शांत झाल्यावर स्वतःच निघून येईन. या पलीकडे मी त्याला काहीच म्हणाले नाही. माझ्याविषयी तुझी काही तक्रार आहे का? मला तुझ्याविषयी कसली तक्रार असायला हवे का? माझ्या या उलट प्रश्नावर रवी खरं बोलू शकला नाही. फक्त चिडून गप्प बसला आणि मीही रवीला समजावण्याचा प्रयत्न केला नाही. माहेर मी फारच व्यस्त असायचे. दररोज सकाळी तासभर फेरफटका मारायचे, मग तयार होऊन ऑफिसला जायचे, मग संध्याकाळी घरी परतल्यावरती 7 ते 8 वाजेपर्यंत जिममध्ये व्यायाम करायचे. आई आणि धाकटी बहीण नेहाचा आधार नसता तर मी हा नित्यक्रम करू शकले नसते. सीमा, तू इतकी का गप्प राहू लागली आहेस? दिवसभरात कित्येक वेळाही आई हा प्रश्न मला विचारते. ताई, तुझी समस्या जर आम्हाला सांगितली नाहीस तर आम्हाला तुझं दुःख कसं कळणार बरं? मला गप्प बघून नेहाही आपली चिंता व्यक्त करायची. अगं मी बरी आहे, शांत स्वरात उत्तर देऊन मीही त्यांना जास्त बोलण्याची संधी देत नसे. मला स्वतःला बांधेसूद करण्यात तब्बल 2 महिने लागले. ही गोष्ट सर्वांना अशक्यप्राय वाटत होती. मी मात्र 12 किलो वजन कमी करून चमत्कारच करून दाखवला. मग एके दिवशी शनिवारी मी बॅगेत आपलं सामान भरलं आणि रवीला कसलीच पूर्वसूचना न देता राहुलला घेऊन आपल्या घरी पोहोचले. रवीच्या नाराजीकडे दुर्लक्ष करत मी आनंदाने त्याला बिलगले. माझ्या डोळ्यांत अश्रू बघून तो मात्र चांगलाच भांबावला. मी तुला खूप मिस केलं रवी, असं म्हणून मी भावूक होऊन हळूवारपणे रवीच्या ओठांचं चुंबन घेतलं. मिस केलं म्हणूनच इतक्या दिवसांनी परतली आहेस ना? रवीनेही टोमणा मारला. आता राग सोड ना. रवीच्या गालावर प्रेमाने हात फिरवत मी कपडे बदलण्यासाठी बाथरूममध्ये शिरले.
मग काही वेळाने मी कमरेला पदर खोचून घराच्या स्वच्छतेला लागले. रवीने मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याचं काही एक ऐकलं नाही. घर मला आपलं आहे असं वाटत नव्हतं. संपूर्ण घर अस्ताव्यस्त दिसत होतं. मी सलग 3 तास काम करत होते. चादरी, उशांचे कवर, कुशन सर्व काही मी बदललं. सगळी कामं संपवून मी आंघोळीला गेले. रवी राहुल सोबत खेळून झाल्यावर आता त्याला झोपवत होता. आकर्षकरित्या तयार होण्यासाठी मला जवळजवळ तासभर लागला. मला अशी नटलेली पाहून रवीच्या डोळ्यांतही प्रेमाची तृष्णा जागृत झाली. आता आणखी थोडा वेळ धीर धर जानू, मला खूप भूक लागली आहे. आधी बाहेर जेवायला जाऊया. मी नखरेपणाने जेव्हा म्हणाले तेव्हा रवी पहिल्यांदाच मनमोकळेपणाने हसला. त्या क्षणानंतर रवीला खुश करण्यातच मी माझी संपूर्ण ताकद पणाला लावली. त्या दिवशी माझी अदा, रुसणं, माझा नखरा बघून रवी मंत्रमुग्ध झाला होता आणि मला एकटक बघतच बसला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून माझा आनंद गगनात मावत नव्हता. आधी आम्ही हॉटेलात जेवलो, मग आमिर खानचा गजनी चित्रपट पाहिला. मग काही वेळ बाजारात फिरलो आणि गरम गरम कॉफी पिऊन जेव्हा घरी परतलो तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. राहुल दमून झोपी गेला होता. याचा फायदा घेत आम्ही दोघांनी एकत्र आंघोळ केली. रवी जवळजवळ 3 महिने माझ्यापासून दूर होता. माझ्या शरीरातून दरवळणाऱ्या मनमोहक सुगंधाने रवीला इतकं उत्तेजित केलं की तो मला आपल्या बाहुपाशातून सोडायलाच तयार नव्हता. त्या रात्रीच्या मिलनाने आम्हाला आमचा मधुचंद्र आठवला. मला प्रेम करता करता रवी जणू वेडा पिसाच झाला होता. तो सतत माझ्या सौंदर्याची प्रशंसा करत होता. आणि मग आम्ही एकमेकांना बिलकून असे गाढ झोपी गेलो की रविवारी सकाळी राहुलच्या रडण्याच्या आवाजानेच आम्हाला जाग आली. रवीच्या कपाळाचं चुंबन घेऊन मी राहुलसाठी दूध बनवायला गेले. तो अजूनही गाढ झोपला होता. मग मी अंघोळ करून तयार झाले आणि चहा ठेवला. आम्ही बाल्कनीत एकत्र बसूनच चहा घेतला. रवीला असा आनंदित पाहून मी मनातल्या मनातच हसले, कारण रवीला येणाऱ्या वादळाचा जराही अंदाज नव्हता. चहा संपवून मी उठले आणि आतून लँडलाईन फोन घेऊन आले. मी स्पीकर ऑन केला आणि एक नंबर डायल करू लागले. कुणाला फोन लावतेस तू सीमा? रवीने उत्सुकतेने विचारलं. कळेलच तुम्हाला, मी गंभीरपणे उत्तर दिलं तेव्हा रवी हैराण झाले. मी प्रियाचा नंबर डायल केला. प्रिया तशी माझी मैत्रीण, पण गेल्या वर्षभरापासून ती रवीची प्रेयसीही झाली होती. त्यांच्यात हे प्रेमप्रकरण सुरू झालं जेव्हा मी राहुलच्या वेळेस डिलिव्हरीसाठी 3 महिने माहेरी गेले होते.
प्रिया आणि रवीच्या प्रेमप्रकरणाची गोष्ट मला 2.5 महिन्यांपूर्वी पहिल्यांदा तेव्हा कळली जेव्हा मी माझ्या बाबांच्या हृदयाच्या ऑपरेशनसाठी 15 दिवसांसाठी माहेरी राहायला गेले होते. मला माझ्या शेजारणीने सांगितलं की प्रिया जवळजवळ रोजच रवीला भेटायला आमच्या घरी येत होती. मी रवीच्या काही मित्रांच्या पत्नीकडूनही फोनवरून माहिती काढली तेव्हा मला स्पष्ट कळलं की रवी माझी खरोखरच फसवणूक करत होता. रवीच्या विश्वासघातामुळे माझ्या मनाला जबरदस्त धक्का पोहोचला होता. मी रवीला स्पष्ट तर काहीच म्हटलं नाही, पण बाबांच्या ऑपरेशननंतर घरीही परतले नाही. रवीने मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तरीही मी बाहेरच राहिले. फोनमधून प्रियाचा आवाज ऐकताच रवी दचकला आणि सरळ होऊन बसला. त्याच्याकडे दुर्लक्ष करत मी प्रियाशी बोलू लागले. तिने हॅलो म्हणताच मी तिला विचारलं, काय ग, ओळखलंस का ग मला? हो हो, ओळखलं ना, सीमा बोलतेस ना? काय झालं, का फोन केलास? तिच्या आवाजात सख्तपणा होता. मी माझ्या घरी परतले आहे. मग मी काय करू? तुला आठवतंय का तू एके दिवशी माझ्या घरी येऊन काय म्हणाली होतीस? काय म्हणाले होते? हेच की तू खूप सुंदर आहेस आणि माझ्यासारख्या स्थूल पत्नीसोबत पतीच्या प्रेयसीची कसलीच तुलना होऊ शकत नाही. हो हो, म्हटलं होतं तर. तर मग मी आता तुला सक्त ताकीद देत आहे की लवकरात लवकर तू रवीच्या जीवनातून बाहेर पड. आता मी माझा स्थूलपणा दूर केला आहे आणि स्वतःला तुझ्यापेक्षाही जास्त आकर्षक बनवलं आहे. Good for you. पण स्वतःची प्रशंसा आता तू माझ्याजवळ नाही तर रितूजवळ कर. ती मला चेष्टेने म्हणत हसली. रितूला का बरं? भांबावलेल्या आणि घाबरलेल्या रवीला पाहत मी विचारलं. रवी अलीकडे तिच्या मागे शेपूट हलवत फिरत आहे. तुला हे म्हणायचं आहे का की रितूने तुझा पत्ता साफ केला? हा प्रश्न विचारून मीही चेष्टेने हसले. तू का हसतेस ग? तुझा पत्ता साफ होऊन तर बराच काळ झाला आहे, जाडी म्हैस. प्रिया चांगली चिडून म्हणाली आणि फोन कट केला. रिसिव्हर ठेवून मी गुपचूप रवीकडे पाहू लागले. माझ्या नजरेला नजर देणं रवीला कठीण वाटू लागलं म्हणून रागाने तो तणतणत म्हणाला, ती वेडी बाई आहे. माझं तिच्याशी कसलंच नातं नव्हतं आणि रितूशीही नाहीये. हे बघ रवी, प्रिया खोटं बोलत नाहीये. आता तू प्रियाला खोटी सिद्ध करण्याऐवजी मला हे विचार की सगळं माहीत असून सुद्धा मी तुझ्या घरी का म्हणून परतले आहे. अगदी गंभीरपणे बोलून मी रवीला उगाच गोंधळ घालण्यापासून रोखलं. रवी अगदी अस्वस्थ होऊन माझ्याकडे पाहू लागला. मग गप्प बसलेलं पाहून त्याच्या चेहऱ्यावरही काळजीचे भाव उमटले.
मी त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि गंभीरपणे बोलू लागले, हे बघ रवी, जेव्हा कित्येक लोकांकडून मला हे समजलं की प्रियाबरोबर तुझे अनैतिक संबंध आहेत, तेव्हा माहेरी मी रक्ताचे अश्रू रडले होते. मी तर हे ठरवलं होतं की तुझ्याजवळ मी कधीच परतणार नाही. पण प्रियाबरोबर झालेल्या त्या भेटीने मला चांगलंच हेलावून ठेवलं. त्या दिवशी प्रिया मला असं काही बोलून गेली की माझं मन तार तार झालं. तिने अचूक अंदाज लावला होता की तुझे आणि तिचे संबंध मला कळले आहेत. ती मला तुझ्याजवळ परत जा म्हणून समजवायला आली होती. तिला वाटत होतं की आपल्यामधील वादविवादाच्या टेन्शनमुळे तू तिच्यापासून दुरावत चालला आहेस. त्या दिवशी फारच घमेंडीपणाने ती मला म्हणाली होती, सीमा, मी तुला रवीपासून कधीच दुरावणार नाही. मी अशी घटस्फोटित स्त्री आहे जी कधीच लग्न करणार नाही. पण जीवनात मलाही एका मित्राची, जोडीदाराची, आनंद आणि मौज मजेची गरज आहे. रवीने जर तिच्याशी संबंध तोडले नाहीत तर मी रवीला सोडेन अशी जेव्हा ती मला धमकी दिली तेव्हा प्रिया माझी चेष्टा करत म्हणाली की मुलाला जन्म दिल्यानंतर तू स्थूल आणि आकर्षकहीन झाली आहेस. सीमा, माझ्यासोबत तुझी तुलना होऊ शकत नाही. रवीला सुखी, संतुष्ट आणि आनंदी ठेवण्यासाठी तर तू माझे आभारच मानायला पाहिजेस. तिच्या शब्दांनी माझ्या मनावरती खोलवर प्रहार केला. त्या दिवशी मी रात्रभर रडले, पण दुसऱ्या दिवशीची पहाट माझ्यासाठी एक नवीन चैतन्य घेऊन आली. रात्रभर एखाद्या खंजिराप्रमाणे टोचणारे प्रियाचे शब्दच माझ्यासाठी प्रेरणादायी ठरले आणि मी स्वतःला स्वस्थ आणि बांधेसूद करण्याचा निर्णय घेतला आणि याचा परिणाम आज सर्वांसमोर आहे. माझ्या मनातून निघणारे भावूक शब्द रवी निमूटपणे ऐकत होता. आत्तापर्यंत माझ्या नजरेला नजर द्यायची सुद्धा त्याला लाज वाटत होती, पण आता तो मला अगदी प्रेमाने पाहत होता. तो म्हणाला, तू खरोखरच खूप सुंदर झाली आहेस सीमा. मीही आज एक धडा शिकलो आहे की तुझ्या मनात प्रेमाचं स्थान मिळवण्यासाठी मला कायम स्वस्थ आणि आकर्षक बनून राहायला पाहिजे. तुझ्या प्रेमापेक्षा जास्त मौल्यवान माझ्यासाठीच काहीच राहिलेलं नाहीये. पण आता मला माझा निर्णय सांगायचा आहे. मला माझ्या चुकीची जाणीव. प्लीज आधी तू माझं ऐकून घे. तू जर असाच दुसऱ्या स्त्रियांच्या मागे धावत राहिलास तर आपल्या सुखाचं आणि आपल्या छोट्या राहुलचं भवितव्याचं काय? मला तुझ्यासोबत सुरक्षितपणे आणि सन्मानाने जगायचं आहे. आपल्यामध्ये परस्त्रीचा शिरकाव मला अजिबात चालणार नाही. तुला हवं तर मी घटस्फोट द्यायलाही तयार आहे. रवीने पटकन माझ्या तोंडावरती हात ठेवून मला गप्प केलं आणि भावूक होऊन म्हणाला, मला आणखीन लाजवू नकोस सीमा. तूच माझी ताकद आणि आधार आहेस. प्रिया किंवा रितू नाही. त्यांच्यासोबत अजाणतेपणा मी जो खेळ खेळत होतो तसा खेळ मी आता आयुष्यात कधीच खेळणार नाही. मला माफ कर.
यावेळी मी रवीच्या तोंडावरती हात ठेवून आणि भावूक होऊन त्याला बिलगले. माझं मन सांगत होतं की रवीच्या भटकंतीचा आता कायमस्वरूपी अंत झाला आहे आणि दुसरीकडे माझ्याही वैवाहिक जीवनात प्रेमाचं मूळ आणखीन खोल आणि मजबूत रोवण्याचा संकल्प माझ्या मनात वारंवार उठू लागला होता.